वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्हा नेते प्रशांत वाघोदे यांच्या हस्ते इंडियन आर्मीमध्ये निवड झालेल्या युवकांचा सत्कार. सालाबादप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा व देशसेवेत तथा प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झालेल्या युवकांचा सत्कार आणि विद्यार्थी युवक संवाद कार्यक्रमानिमित्त तसेच सालाबादप्रमाणे दरवर्षी शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले युवक युवतींचा सत्कार बुलढाणा जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत वाघोदे आणि त्यांचे सहकारी हे करत असतात. त्याच पार्श्वभूमीवर पिंपळगाव काळे येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव काळे येथील भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या अतिशय गरीब कुटुंबातील युवक अविनाश ज्ञानेश्वर घटे यांच्या घरी जाऊन त्यांच्या आणि त्यांच्या आई वडिलांचा परिवाराचा पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच आदित्य कैलास निंबाळकर गाडेगाव बुद्रुक व शुभम देवीदास पिंजारकर वडगाव वाण या युवकांचा भारतीय सैन्य दलात निवड झाली असून त्यांचा सत्कार त्यांच्या घरी जाऊन करण्यात आला आहे. पिंपळगाव काळे येथे प्रशांत वाघोदे यांनी मार्गदर्शनपर भाषणात प्रतिपादन करत असताना सत्कार कार्यक्रम किंवा संवाद साधत असताना त्या व्यक्तीला या कार्यक्रमामुळे प्रोत्साहन मिळतं, त्यांच्या काही अडचणी असतील त्या सुद्धा लक्षात येतात आणि त्यावर उपाययोजना सुद्धा केली जाते, असे मार्गदर्शनपर भाषणात म्हटलं आहे. पिंपळगाव काळे इथला कार्यक्रम झाल्यानंतर प्रशांत वाघोदे यांनी युनिक अकॅडमी जळगाव जामोद येथे भेट देऊन तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यानंतर जळगाव जामोद येथील शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह येथे भेट दिली. तेथील विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि तेथील अधिकाऱ्यांसोबत त्यासंबंधित चर्चा सुद्धा केली. पिंपळगाव काळे येथे कार्यक्रमाला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते प्रशांत वाघोदे, मिलिंद वानखडे, शहर अध्यक्ष बुलढाणा मोहित दामोदर, सम्यक विद्यार्थी आंदोलक बुलढाणा जिल्हा अध्यक्ष श्रीकृष्ण गवई तालुका उपाध्यक्ष प्रशांत नाईक, समय विद्यार्थी आंदोलन तालुका अध्यक्ष मंगेश मानकर, विठ्ठल मानकर, हरिदास वाघमारे, कदीर मौलाना, उमेश मांडोकार, आकाश बांगर, अनिकेत बांगर, मयूर अवचार तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादी सर्व उपस्थित होते. R C twenty four news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.